दोन हजार वारकऱ्यांना पंढरीच्या विठुरायाचे दर्शन, सुधाकर घारे यांचा पुढाकार, घारेंच्या दातृत्वाची मतदारसंघात चर्चा. कर्जत खालापूर मतदारसंघात लोकाभिमुख उपक्रम राबवणारे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी वारकरी संप्रदायाच्या मंडळींना पवित्र श्रावण महिन्यात पंढरीच्या विठू माऊलीचे दर्शन घडवल्याने वारकरी संप्रदायाकडून सुधाकर घारे यांचे कौतुक होते. मतदारसंघातील दोन हजार वारकरी बंधू भगिनींना घेऊन सुधाकर घारे पंढरपूरला गेले होते. काहीच दिवसांपूर्वी बाराशे सहकाऱ्यांना त्यांनी तिरुपती बालाजीच्या दर्शनाचा लाभ दिला होता. तर तीन हजार तरुणांना लवकरच किल्ले रायगडाची सफर घडवली जाणार आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आगामी विधानसभा निवडणुकीतील उमेदवार आणि सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार सुधाकर घारे यांनी राबवलेले आजवरचे नियोजनबद्ध उपक्रम ही घारे यांची जमेची बाजू आहे. श्रावण महिन्यात वारकरी संप्रदायातील ज्येष्ठांना पंढरपूरची वारी घडवून आणत विठ्ठलाचे दर्शन घेण्याची संधी सुधाकर घारे यांनी उपलब्ध करून दिली होती. मतदारसंघातील दोन हजार वारकरी बंधू भगिनींना घेऊन सुधाकर घारे पंढरपूरला गेले होते. काहीच दिवसांपूर्वी बाराशे सहकाऱ्यांना त्यांनी तिरुपती बालाजीच्या दर्शनाचा लाभ दिला होता. तर तीन हजार तरुणांना लवकरच किल्ले रायगडाची सफर घडवली जाणार असल्याची माहिती घारे यांनी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.